हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घराच्या मुख्य दरवाजात पाणी का शिंपडावं, ते आंघोळीच्या अगोदर शिंपडायचं की आंघोळीच्या नंतर, त्याचबरोबर घराची साफसफाई झाल्यानंतर शिंपडायचं की साफसफाई करण्या अगोदर शिंपडायचं, त्याचबरोबर मासिक पाळी असेल तर पाणी शिंपडायचं का, याबद्दलची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे व्हिडिओ बघताना कमेंटमध्ये सर्वांनी जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या घराच्या मुख्य दरवाजात पाणी शिंपडण्यासाठी आपल्याला पाणी रात्रीच एका तांब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक तांब्या लागणार आहे. तांब्या तुम्ही पितळाचा घेऊ शकता, तांब्याचा घेऊ शकता, स्टीलचा घेऊ शकता, चांदीचा घेऊ शकता, कोणताही तांब्या घ्यायचा आणि त्यामध्ये तांब्याभर पाणी भरून ठेवायचं आहे. तांब्या भरून आपल्याला किचनमध्ये ठेवायचं आहे, स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवलं तरी चालेल किंवा नाही झाकून ठेवलं तरीही चालेल. तांब्यातील हे पाणी आपल्या घरात ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतात तर त्या समस्या सोडवण्यासाठी महत्त्वाचा काम हे तांब्यातील पाणी करत असतं. त्यावर उपाय म्हणून हे पाणी काम करत असतं. समस्या वेगवेगळ्या प्रकारच्या असू शकतात, जसं की आपल्या घराला काही वास्तुदोष लागलेला असेल, काही ग्रहदोष उत्पन्न होत असतील, घरात सतत क्लेश निर्माण होत असतील, भांडणं होत असतील, एखाद्या सदस्याच्या मागे आजारपण लागलेला असेल किंवा मग इतरही वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असू शकतात. त्यावर एक रामबाण उपाय म्हणून हे तांब्याभर पाणी काम करत असतं. त्यामुळे प्रत्येक महिलांनी लक्षात ठेवायचं आहे, गृहिणींनी लक्षात ठेवायचं आहे की रात्रीच्या वेळी आपलं सर्व स्वयंपाक आटोपला, जेवणं खावणं, नंतर भांडी आवरली, किचन आवरलं, त्यानंतर ज्यावेळेस आपण किचनमधून बाहेर निघत असाल, आपलं सर्व काम आटोपलं आहे, मग आपण झोपण्यासाठी जातोय, तर त्यापूर्वी एक तांब्याभर पाणी नक्कीच आपल्या किचनमध्ये भरून ठेवा. चूल असेल तर चुलीजवळ किंवा मग आपले जिथे कुठे आपण पाण्याने पिण्याचे पाण्याचे भांडे भरून ठेवतो स्वयंपाकघरामध्ये, त्या ठिकाणी जरी तुम्ही तो तांब्या भरून ठेवला तरीही चालेल. पण आठवणीने एक तांब्या आपल्याला नक्की दररोज रात्री झोपण्या अगोदर भरून ठेवायचा आहे. महिलांनीच का बरं, तर शेवटपर्यंत महिलाच किचनमध्ये वावरत असतात. अगदी झोपण्याच्या अगोदरसुद्धा त्या सिलेंडरचं बटन बंद केलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी किचनमध्ये असतात. म्हणून महिलांनाच मी सांगते, पुरुषांनी केलं तरी काही हरकत नाही. हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर म्हणजे सूर्योदयापूर्वी उठण्याची सवय लावा. सूर्योदयापूर्वी उठण्याचे आपल्याला देखील खूप फायदे होतात. आपलं शरीर निरोगी राहायला मदत होते. मुख्य म्हणजे आपले जी काही सकाळची कामं असतात ती पटापट आवरली जातात. आता रात्री हे जे आपण तांब्याभर पाणी भरून ठेवलेलं आहे तर ते सकाळी ज्यावेळेस आपण सूर्योदयापूर्वी उठणार आहोत तर ते आंघोळ करून आपल्या मुख्य दरवाजात शिंपडायचं की आंघोळ करण्यापूर्वी शिंपडलं तरी चालेल, याचं उत्तर आपण जाणून घेऊया. तर बघा, ज्यावेळेस आपण सकाळी लवकर झोपेतून उठतो म्हणजे सूर्योदयापूर्वी 6 वाजेला साधारणतः उठायचं. त्यानंतर उठल्यानंतर आपल्या दोन्ही हातांकडे जोडून प्रार्थना म्हणायची आहे, 5 मिनिटे ध्यान करायचं आहे, एखादा श्लोक तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर डायरेक्ट उठून किचनमध्ये गेला तरीही चालेल, आंघोळ नसली झाली तरीही चालेल किंवा केली तरीही हरकत नाही. तांब्याभर पाणी घ्यायचं, जेवढं पाणी तुम्हाला आपला उंबरठा स्वच्छ करण्यासाठी लागणार आहे तेवढं वापरायचं. एवढं तांब्याभर पाणी तर काही लागणार नाही. थोडंसं पाणी दरवाजात शिंपडायचं आणि उरलेलं पाणी तुम्ही एखाद्या झाडाला ओतून देऊ शकता. फक्त आपल्याला ते पाणी तुळशीला टाकायचं नाही, तुळशीला अर्पण करायचं नाही. किंवा सगळं पाणी लागलं तरीही चालेल किंवा थोडंफार उरत असेल तर ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालून देऊ शकता. हे काम आपल्याला सकाळी करायचं आहे. सकाळी साधारणतः 6:30 ते 7:30च्या दरम्यान आपल्याला हे काम करायचं आहे. सकाळी 6:30 ते 7:30चा काळ असो किंवा संध्याकाळचा काळ असो, त्यावेळेस माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याचा वेळ असतो. म्हणून त्यावेळी आपल्या घरातील वातावरण प्रसन्न पाहिजे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपण सकाळी पण उघडा करून ठेवायचा आहे आणि संध्याकाळी देखील त्या काळात उघडा करून ठेवायचा आहे. भले तुम्ही शहरात राहत असाल तरीही थोडा वेळ आपण दरवाजा उघडा करून ठेवायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून आपल्या घराची दरवाजे, खिडक्या आपण उघडे करून ठेवायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही आपल्या घरासमोर मुख्य दरवाजासमोर पाणी शिंपडत असाल त्यावेळेस माता लक्ष्मीचं ध्यान करायचं आहे. देवी लक्ष्मी, तुझ्या स्वागतासाठी मी ही तयारी करत आहे, तुझं माझ्या घरामध्ये स्वागत आहे, तू कायमस्वरूपी माझ्या घरामध्ये वास्तव्य कर, तुझा कृपा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर राहू दे, अशी प्रार्थना तुम्ही देवी लक्ष्मीकडे करू शकता. किंवा तुम्ही आपल्या पितरांचं देखील ध्यान त्यावेळेस करू शकता किंवा मग आपले कुलस्वामी कुलस्वामिनी यांचं देखील तुम्ही ध्यान करू शकता. ध्यान करत करत तुम्ही जे शिंपडलेलं पाणी आहे ते तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून कोरडं देखील करायचं आहे. कारण तुमच्यानंतर घरातील कोणी इतर सदस्य तिथे गेले तर तिथून कोणी सटकून पडायला नको, म्हणून ते पाणी आपल्याला स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून देखील घ्यायचं आहे. काही ताईंच्या मनात अगदीच प्रश्न तयार होऊ शकतो की हे काम नक्की झाडू मारण्यापूर्वी करायचं की झाडू मारल्यानंतर करायचं, कारण काहींना इतक्या सकाळी झाडू मारायला वेळ मिळत नाही. कुटुंब मोठं असलं की धावपळ होते, मुलांचे शाळेचे टिफिन बनवायचे असतात, आवरून द्यायचं असतं किंवा घरातील इतर सदस्यांचं आवरून द्यायचं, मग महिलांना एवढ्या सकाळी वेळ मिळत नाही. तर तुम्हाला हे काम फक्त एक उपाय म्हणून करायचं आहे. बाकी तुम्ही सफाई करून नंतर तुमचा ओटा धुतला तरीही चालेल, पण सकाळी एक उपाय म्हणून तुम्हाला हे तांब्यातलं पाणी शिंपडायचं आहे. थोडंसं शिंपडायचं आहे, अगदी तुम्ही 2 चमचे जरी पाणी शिंपडलं तरीही चालेल. बाकीचं पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालून देऊ शकता, फक्त मग तुळशीला ते पाणी तुम्ही घालू नका. बाकी तुम्ही ज्यावेळेस तुमची साफसफाई करता घराची, त्यानंतर पुन्हा मुख्य दरवाजाजवळ पाण्याने पुसून घेतलं, ओटा धुवून काढला तरीही चालेल. काही जण म्हणतील आम्ही रेंटच्या घरात राहतो, भाड्याच्या घरात राहतो, मग आम्ही हा उपाय केला तर चालेल का?
आम्ही नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी राहतो, मग आमचं इथं रेंटचं घर आहे, मग आम्ही हा उपाय करायला पाहिजे का? तर अगदीच तुम्ही हा उपाय करू शकता, कारण काही काळासाठी का होईना तुमचं घर ते आहे असं तुम्ही मानता, कारण आपण तिथे रेंट पे करतो, म्हणजे आपण भाडेतत्वावर का होईना ते घर आपण स्वतःसाठी घेतलेलं आहे. म्हणून अगदीच तुम्ही रेंटच्या घरात राहत असाल तरीही हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. काही ठिकाणी एकामागे एक खोलीचं असं घर नसतं, फ्लॅट सिस्टीममध्ये असं आपल्याला बघायला मिळतं, पण गावाकडे बऱ्याचदा सरळ रेषेत रूम असतात. मग आता मुख्य दरवाजा कोणता हे कसं समजायचं? तर बघा, जेव्हा आपल्याकडे कोणीही अतिथी येतं, बाहेरची व्यक्ती येतो, तेव्हा आपण त्या व्यक्तीला ज्या रूममध्ये नेऊन बसवतो, जिथे त्यांचा पाहुणचार करतो, थोडक्यात जी आपली बैठक खोली असती, हॉल आपण ज्याला म्हणतो, तर तो मुख्य दरवाजा असतो. तो मुख्य दरवाजा समजून आपण त्या दरवाजासमोर हा उपाय करायचा आहे.
त्यानंतर समजा एखाद्या स्त्रीला मासिक पाळी असेल तर त्यावेळेत तिने हे उपाय करायचा का नाही, हे काम करायचा का नाही, असा प्रश्न तयार होऊ शकतो. तर बघा, आपल्याला इथे पाणी देवघरामध्ये भरून ठेवायचं नाही किंवा उंबरठ्याची देखील देवपूजा आपल्याला सकाळी करायची नाही. तुम्ही मासिक पाळी असताना हा उपाय केला तरीही चालेल किंवा मासिक पाळीच्या काळात तुम्हाला शक्य नसेल इतकं सकाळी लवकर उठणं, त्रास होत असेल किंवा तुमच्याकडे मासिक पाळीमध्ये 4 दिवस बाजूला बसवलं जात असेल, तेव्हा घरातील पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालेल किंवा घरातील दुसऱ्या एखाद्या स्त्रीने ते 4 दिवस हा उपाय केला, तुमच्या मुलीने केला, मुलांनी केला हा उपाय तरीही चालेल. असाच पाण्याचा कलश आपल्याला देवघरामध्ये देखील भरून ठेवायचा आहे. तो आपण का भरून ठेवायचा, देवघरामध्ये पाण्याचा कलश भरून ठेवल्याने नक्की काय घडतं, त्या पाण्याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं, याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. फक्त ज्यावेळेस तुम्ही देवघरामध्ये असा पाण्याचा कलश भरून ठेवणार असाल त्यावेळेस मात्र तो कलश आपल्याला झाकून ठेवायचा आहे आणि त्यामुळे काय घडतं हे जाणून घेण्यासाठी खाली व्हिडिओची लिंक देत आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. कोणताही उपाय करताना आपण तो दररोज करायचा आहे. आपल्याला पहिल्याच दिवशी उपाय केलं म्हणजे दुसऱ्या दिवशी लगेच त्याचं फळ मिळणार नाही. ज्यावेळेस आपण कोणतंही काम करतो, नवीन व्यवसाय सुरू करतो, तर आपल्याला त्याचा फायदा व्हायला, त्याचा नफा व्हायला थोडासा वेळ जातो. त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस कोणताही उपाय करतो आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी, तर तो आपल्याला काही दिवस कंटिन्यू करत राहायचा आहे, लगेच फळाची अपेक्षा करायची नाही. ज्यावेळेस आपण श्रद्धेने मनापासून तो उपाय करतो त्यावेळेस आपल्याला त्याचं फळ नक्की मिळतं. त्याचप्रमाणे हा उपाय देखील तुम्ही करा, दररोज करत राहा, एक दिवस त्याचं फळ नक्कीच मिळेल.
तुमच्या आता लक्षात आलं असेल की मुख्य दरवाजावर पाणी शिंपडल्याने नक्की काय होतं, मुख्य दरवाजात पाणी नेमकं केव्हा शिंपडायचं, कसं शिंपडायचं, असे सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळालेली असतील. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला का मला हे कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.